नमस्कार, Niifstaar Trade Centerमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आपण लेवल पाहतोय ते चोवीस जानेवारीसाठी. तर पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीसाठी लेवल आहे तेवीस हजार दोनशे पन्नास हा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट ह्याच्या वरती जर ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि तेवीस दोनशे पन्नासच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे अठ्ठेचाळीस हजार सातशेचा एक रेजिस्टन्स आहे आणि जर मार्केट याच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि अठ्ठेचाळीस सातशेच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. काल आपण सेन्सेक्समध्ये सत्याहत्तर हजार नऊशेचा कॉल दिला होता, शंभर रुपयाला दिला होता आणि यासाठी मार्जिन लागलं दोन हजार रुपये इन्व्हेस्टमेंट लागली आणि यामध्ये तुम्ही पाहू शकताय एकशे छत्तीस रुपये नव्वद पैशाचे हाय गेला आहे आणि हा याच्यामध्ये तुम्हाला सातशे अडतीस रुपये प्रॉफिट झाला आहे. म्हणजेच जर पर्सेंटेजमध्ये बघायला गेलं तर सदतीस टक्के रिटर्न्स एकाच दिवसामध्ये दिलेले आहेत आणि दररोज आपण याच्यामधून पन्नास ते सत्तर टक्के रिटर्न्स काढत असतो. हे जर शिकायचं असेल तर येणारी आपली बॅच जी आहे ती तीस जानेवारीपासून चालू होते, सकाळी दहा ते अकरा आणि सायंकाळी साडेसात ते साडेआठ आणि दोन्ही बॅचमध्ये ऑफलाईन आणि ऑनलाईन अशा दोन्ही सुविधा आहेत. आणि जर तुम्हाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही इन्क्वायरी करून ॲडमिशन.